50% थकबाकी जी आहे ती आत्ता भरायची आणि त्याला सवलत मिळणार नाही. राहिलेली थकबाकी तुम्ही पुढच्या ह्याच्यात भरू शकताय.
तसं नाही, तसं नाही, तसं नाही. उगाच सांगू नका, काय तसं
हा, असू दे, त्यांचं ऐकून घ्या घ्या.
तुम्ही सांगू नका. सवलत सवलत म्हणजे सवलत अर्थ तुम्ही सांगा.
सवलत म्हणजे मुभा.
त्यानंतर बरेच खातेदार येऊन पैसे भरायला लागले. त्यावेळेला भाऊसाहेबाकडे असं सांगण्यात आलं की माणूस पैसे भरल्यानंतर ते काय म्हणतो, ते हे आमचा अर्ध घ्या, पावती दिली त्यांना. मग ते म्हणतात मग आमचं आता सगळं संपलं का? त्यावेळेला भाऊसाहेब काय म्हणते, आता हे सवलत आहे, अर्ध भरून घेतलं, अर्ध राहिलेला सवलत आहे, ते पुन्हा तुम्हाला भरावं लागेल. हे बरोबर आहे का भाऊसाहेब? हा.
त्यापेक्षा घरपट्टी पाणीपट्टी नाही भरलेली बरी.
भरून नका.
काय होईल उद्या.
नमस्कार, MS मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी नाथा सावंत. खरं तर राज्यामध्ये मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान सुरू आहे. या अभियानामध्ये ज्यांची करपट्टी, पाणीपट्टी किंवा घरपट्टी असेल किंवा ग्रामपंचायतीचा कर असेल तो थकबाकीवरती 50% सवलत देण्यात आलेली आहे. सवलत म्हणजे काय नेमकं, हा विषय घेऊन आपण आलेलो आहोत. मेडशिंग गावचे तंटामुक्ती अध्यक्ष सलग 6 वर्षे त्यांनी अध्यक्ष राहिलेले आहेत. या कालावधीमध्ये गावासाठी तंटामुक्ती गाव पंचायत अभियानासाठी गावाला बक्षीस मिळालेलं आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्काराने प्राप्त असणारे प्रभाकर कसबे आपल्यासोबत आहेत आणि त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत की जे पंचायत राज अभियान सध्या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे या संदर्भात त्यांच्यामध्ये काय संभ्रम आहे किंवा जनतेमध्ये काय संभ्रम आहे ते आपण घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, काय तुमच्या मनामध्ये काय विचार आला की बाबा पंचायत राज अभियानात आहे ते थकबाकीवरती 50% सवलत दिली जाते?
हे अभियान सुरू करत असताना महाराष्ट्र शासनाच्या 13 नोव्हेंबर 2025च्या शासन निर्णयाप्रमाणे त्यामध्ये असं सांगितले की ग्रामपंचायतीची थकबाकी बरेच दिवस वसूल होत नाही, त्यामुळे त्याचा गावच्या विकासावर परिणाम होतो आणि हे टाळण्यासाठी महाराष्ट्र शासनानं हे अभियान राबवण्याचं ठरवलं आणि त्याच्यामध्ये 1 एप्रिल 2025 पूर्वीच्या थकबाकीवर 50% सवलत आणि चालू 25-26चा कर पूर्ण भरणाऱ्या खातेदाराला या अभियानामध्ये थकबाकीवर 50% सवलत जाहीर केली. सदरची रक्कम ही 31/12/2025 पर्यंत भरणाऱ्यालाच लागू राहील अशा प्रकारचं GRमध्ये नोंद केलेली आहे. आमच्या गावामध्ये हे अभियान राबवण्यासाठी ग्रामपंचायतीकडं मी अर्ज करून सदरचा विषय आपण घ्यावा आणि हे अभियान राबवावं म्हणून मला पत्र देण्याची पाळी आली. कारण हा विषय घेतला गेला नव्हता. माझ्या विनंतीला मान देऊन ग्रामपंचायतीनं ग्रामसभेमध्ये हा विषय घेतला आणि संपूर्ण गावाच्या साक्षीनं हा विषय सर्वानुमते मंजूर करून हे अभियान यशस्वी करण्याचा या ठिकाणी निर्णय घेतला गेला. या निर्णयाप्रमाणे बरेच ग्रामस्थ कर भरायला गेले. त्यावेळेला संबंधित ग्राम अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी यांनी याचा असा अर्थ काढला की सवलत आणि माफी या शब्दावर त्यांनी थोडंसं शंका निर्माण केली आणि ते म्हणतात की ही सवलत आहे.
50% थकबाकी जी आहे ती आत्ता भरायची आणि त्याला सवलत मिळणार नाही. राहिलेली थकबाकी तुम्ही पुढच्या ह्याच्यात भरू शकता.
तसं नाही, तसं नाही, तसं नाही. त्या उगाच सांगू नका, काय तर सांगू नका.
असू दे, त्यांचं ऐकून घ्या.
तुम्ही सांगू नका चुकीचं. सवलत म्हणजे सवलतचा अर्थ तुम्ही सांगा.
सवलत म्हणजे मुभा, मुभा दिली तुम्हाला राहिलेली भरायची.
सवलतचा अर्थ तुम्ही सांगा. सवलतचा अर्थ तुम्ही सांगू दे की.
नाही हो, तुम्ही करा.
काय तर उगाच चुकी सांगते.
बघा तुम्ही आता
पैसे माणसं भरायला आले,
नाही, आम्ही सांगितलं सवलत आहे, माफी वगैरे शब्द नाही.
सवलत नाही, अजिबात नाही. सवलत बिवलत नाही.
डिस्काउंट ना आम्हाला पैसे भरा.
तुम्ही लिहून द्या सवलतीचा अर्थ, लिहून द्या, लिहून द्या आम्हाला.
हा, याच्यावर 50% भरायचे सगळ्या नीलच होते त्याच्यावर.
उगाच काय तर सांगत जाऊ ना, चुकी सांगत जाऊ ना.
आपण पंचायत समितीला मार्गदर्शन या बाबतीत मागू.
अहो, मागू नका, दुसऱ्या ग्रामपंचायत कसं केलंय? मला काय म्हणायचं, आता चितळे ग्रामपंचायत केलंय, तुम्ही येडं म्हणून केलंय का? तुमच्या हो, तुमच्या ग्रामपंचायत केलंय ना, मग त्यांच्या ग्रामपंचायत येडी आहे का?
आपण नाही, अधिकारी मार्गदर्शन घेऊ आपण पंचायत समितीचं, जिल्हा परिषदचं शासनाच्या ज्याप्रमाणे आपण अंमलबजावणी करणार आहोत.
उगाच काय तर सांगताय. काय सांगू नका ते पुन्हा 31 तारीख निघून झाल्यावर तुम्ही सांगचाल.
50% सवलत म्हणजे सवलत म्हणजे
मी माझ्या मनात पण काय करणार नाही, कोणाच्याच मनात करणार नाही. शासन जे सांगितले ना त्याची अंमलबजावणीच करणार आहे आपण.
मग तुझ्या अंमलबजावणी म्हणून आम्हाला एक महिना मध्ये द्या, मग जानेवारी पण द्या. मग तसं सांगत तसं करत असला तर तुम्हाला तसं बोलायचं असलं आम्हाला पण तसं बोलायचं.
सवलत म्हणजे सवलत आहे हो, 50%.
हा, मग तेच की त्यांना सांगितलं, तुम्ही सांगा की त्यांना काय सांगायचं आणि काय बोलायचं
सवलत कसं तुम्ही दिली?
बरं झालं नाहीच की. हा. वाचलंय, वाचून दाखवलं.
मग उगाच कामाचं काय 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 करताय माणसाला दिशा बोलतो नाही ठरलंय.
गरज नाही, गरज नाही, गरज नाही.
सवलत म्हणजे काय 50% कमीत कमी आता जर आपलं 10,000 देणेकरी असतील तर त्या 5 जणांनी 31 तारखेपर्यंत भरलं, 5 जणांनी नाही भरले तर ते पुढच्या वर्षी आहे तसे भरतील ना.
मग तेच म्हणतो ना त्यांना, तुमचं काय
नाही, शासनाच्या ह्याच्याप्रमाणे आपण कारवाई करणार, आपण वेगळं
शासनाच्या पण आम्ही कसं म्हणतो?
खातेदार येऊन पैसे भरायला लागले. त्यावेळेला भाऊसाहेबाकडे असं सांगण्यात आलं की माणूस पैसे भरल्यानंतर ते काय म्हणतो, ते हे आमचा अर्ध घ्या, पावती दिली त्यांना. मग ते म्हणतात मग आमचं आता सगळं संपलं का? त्यावेळेला भाऊसाहेब काय म्हणते, आता हे सवलत आहे, अर्ध भरून घेतलं, अर्ध राहिलेला सवलत आहे, ते पुन्हा तुम्हाला भरावं लागेल. हे बरोबर आहे का भाऊसाहेब? हा, मग ह्या GR मध्ये असं कुठे लिहिलंय का ही सवलत आहे, राहिलेली रक्कम तुम्हाला परत भरावी लागेल, असं कुठं आहे का? आहे का?
पण इथं माफ केले असतं.
ऐका, आहे का? नाही, नाही, या प्रश्नाचं उत्तर द्या.
चिंचाळ्याचं कसं केलं?
या GR मध्ये कुठेही ही रक्कम पुन्हा भरावी लागेल असं लिहिलेलं आहे का?
राहिलेलं रक्कमेच काय
माफ केले असं पण नाही हो.
नसू द्या.
माफ केले असं असतं तर आम्ही ते माफच शब्द माफच म्हणा, सवलत म्हणलंय तिथं.
होय किंवा नाही सांगा. सवलत
म्हणजे मुभा आहे हो.
अहो तुम्ही निम्म वसूल केल्यासारखं झालं हो आता. हा, तुम्ही आता 50% भरा, 50% नंतर भरा, मग असं म्हणायला लागला तुम्ही.
महिलाला बी एसटीला सवलतच आहे. मग काय 20 रुपये तिकडे देतात काय 10 रुपये देतात ना.
अहो, आता एसटी महामंडळाला 50% सवलत आहे. फक्त बायांकडे पुन्हा पैसे घ्यायचा 50%. महामंडळाला सवलत आहे ना 50% महिलांना.
हो भाऊसाहेब, हो भाऊसाहेब.
अहो मग ही शासन ह्यांना देणार ना सवलत दिली आहे म्हणल्यावर.
महिलांना एसटी
बीडीओ साहेबांच्या चर्चा करू.
चर्चा संबंध आहे हो.
लावा फोन
हो भाऊसाहेब.
काय करू शकत नाही?
ते अंमलबजावणी
अहो, तुम्ही सांगा पण.
ज्याच्या अर्थ जो आहे निघतो त्याप्रमाणे मला
ग्रामसभेला अधिकार आहे का? ग्रामसभेला अधिकार आहे का? तुम्ही ठरवू शकत नाही, ठरवू शकत नाही. ग्रामसभेला अधिकार आहे.
अहो पण गावकऱ्यांनी मान्यता दिली, तुम्ही तुमच्या मनात कसं काय सांगता? ऐका ऐका, इकडे बघा, सरपंच आहेत, सगळे मान्यता आहे, तुम्ही एकटाच नाही कसं म्हणताय?
सर आपण
लिहून द्या तसं, लिहून द्या.
ज्याच्या बाबतीत सर मी चुकीच काय करू शकणार नाही बघा. तुम्ही माफ मला सांगशील, आपण मार्गदर्शन घेऊ त्या पद्धतीने म्हणजे मुदत सुद्धा वाढवू आपण. नाही, नाही,
आम्हाला लिहून द्या, आम्हाला 50% माफ आहे, आम्हाला आता
हा, तसं ते द्या लिहून. हा, द्या लिहून.
जाऊ भेटू आपण.
नाही, भेटू नका, तुम्ही लिहून द्या.
म्हणजे आजची मीटिंग कॅन्सल करा, उद्याच बसू सगळे.
आज जाऊन या.
आपल्याला त्यांना भेटू का भेटायचं?
बीडीओला भेटतो नाही तर ग्रामविकास अधिकाऱ्याला भेटतो आम्ही.
माझा एक 2 मिनिटं ऐकून घ्या, पुन्हा काय निर्णय घ्यायचा तो घ्या. या GR मध्ये कुठेही लिहिलं नाही की बाबा यानंतर ही पैसे भरावे लागतील, त्यामुळे त्या पुढचा विचार या ठिकाणी मांडण्याचं काही कारण नाही. हा विचार मांडल्यामुळे काय झालं की काही काही लोकांनी काय केलं की मका विकायची होती.
सांगोला तालुक्यात कुणीही म्हणजे
विचार करायचा.
चिंचळान माफ केली, मग त्याचं उदाहरण का देत नाही तुम्ही? म्हणजे एखाद्या ग्रामसभेत घेतलं नाही त्यांचं उदाहरण देताय, दुसरं उदाहरण द्यायला
तुमचं मत सांगा.
माझं मत असं आहे, पुढे ते आम्हाला भरायला लागली तर आम्ही भरायला तयार आहे, पण आता जे चालू आहे ह्याच्यामुळे तुम्ही खेळ घालताय असं मला वाटतं.
राग येत नाही, तुम्ही स्पष्ट बोलताय हे चांगलंच आहे माझ्या दृष्टीनं.
तुम्ही का पुकारलं नाही? तुम्ही गाडी का फिरवली नाही?
एक तुम्ही सांगा, आता इथून पुढे काय करायचं? हे जे झाले झाले ठीक आहे.
अहो झालंय ते कसं म्हणताय हो भाऊसाहेब? हो जरा जरा शिकला सवरला लोक तुमच्यावर विश्वास ठेवून येते ते. तुम्ही प्रत्येक गोष्ट करताना विचार करून करायला पाहिजे हो. असं कसं म्हणताय याच्यावर काय करून त्याच्यावर करून? तुम्ही फुकारताय इथं, फळा चिटकवताय, कागद चिटकवताय कुठं तुम्ही? तुम्हाला गावातून फुकार येत ना मारच्या मंदिरात फुकार येत नसता तुम्हाला?
माईक बंद पडले सगळे.
हा उभं राहावं लागलं आता ह्याच्यावर काय करून त्याच्यावर काय करू.
तुम्ही बिलकुल त्याच्याकडे दुर्लक्ष करता. ह्याच्यामध्ये लाखो रुपये जर टीचरला पैसे खर्च करता या
एक एक काम.
ह्याला गावात फुकारायला काही होतोय.
दाखवताय तुम्ही. आम्ही तुम्हाला डोळे दाखवून
माईक बंद पडले.
यात्रा ही पुकारायची.
ग्रामपंचायत माईक बंद पडले.
बऱ्याच ठिकाणी ह्या योजना लागू केली नाही. या ग्रामपंचायतीने, या सरपंचानी, या ग्रामस्थांनी ही केलं, हे खरोखर हे तुमचं मी मनापासून कौतुक करतो. पण याला तुमच्याकडून आम्हाला चांगला प्रतिसाद मिळत नाही असं माझं ठाम मत आहे.
त्यापेक्षा घरपट्टी पाणीपट्टी नाही भरलेली बरी.
माप नाही. मग त्याच GR मध्ये खाली असं लिहिले की ही सवलत ग्रामपंचायतीने लागू केल्यामुळं त्या ग्रामपंचायतीला जी काही आर्थिक घट येणार आहे ती शासन देणार नाही. मग जर ही सवलत असेल, ह्याच्या पुन्हा जर रक्कम भरायची असेल तर मग ही घट काय यायचं कारण नाही. परंतु या संभ्रमामुळं गावातल्या लोकांमध्ये अगदी संभ्रम निर्माण झाला आहे. या संदर्भात कालच्या 15 तारखेला पुन्हा एक ग्रामसभा होती, त्यामध्ये ग्रामस्थांनी या विषयावर चर्चा केली असता आमच्या गावचे <clears throat> ग्रामपंचायतीचे अधिकारी यांनी स्पष्ट सांगितलं की ही सवलत आहे, ही रक्कम तुम्हाला पुन्हा भरावी लागेल, त्यामुळं गैरसमज निर्माण झाले. तरी या गैरसमजामुळं हे अभियान यशस्वी होईल असं मला वाटत नाही. अशीच परिस्थिती जिल्ह्यात कशी आहे यावर या अभियान अवलंबून आहे. तरी महाराष्ट्र शासनानं सांगोला तालुक्याच्या BDO, Solapur जिल्ह्याचे शिवो यांनी याविषयी ताबडतोब खुलासा करून हे अभियान यशस्वी होण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करावेत. बऱ्याच ग्रामपंचायतीमधून आणि आमच्या ग्रामपंचायतीमधून सदर अभियान शेवटपर्यंत पोहोचवण्याचं काम आमच्या ग्रामपंचायतीकडून झालेलं नाही. कारण याचा दौंडी देणं, त्यानंतर काही पोस्टर लावलं, अशा प्रकारचे प्रचार पूर्ण झालेला नाही. त्यामुळं हे अभियान यशस्वी होईल असं मला वाटत नाही. तरी संबंधित सर्व जिल्ह्यासाठीच नव्हे महाराष्ट्रासाठीच ही अडचण असणं शक्य आहे. म्हणून शासनाने याविषयी सविस्तर खुलासा करून माफी किंवा पुन्हा भरणं याविषयीचा सविस्तर खुलासा करावा. आणि मुदत 31 डिसेंबर असल्यामुळं या मुदतीत हे काय होणं शक्य नाही. त्यामुळं महाराष्ट्र शासनानं या अभियानाची मुदत वाढवावी अशा प्रकारची एक विनंती मी महाराष्ट्र शासनाला करते.
तर अशा पद्धतीने जर बघितलं तर खरं तर मुख्यमंत्री पंचायत राज अभियान हा राबवला जातोय, परंतु यांचं म्हणणं आहे यांच्या गावामध्ये ज्याचा प्रसार होता तो तो व्यवस्थित झाला नाही. दौंडी देणं असेल किंवा लोकांमध्ये जनजागृती करणं हे थोडं राहून गेलेलं आहे, त्यामुळे ते करावं आणि पंचायत राज अभियानाची जी 31 तारखे 31 डिसेंबरपासून जी मुदत आहे ते वाढवावी हीच मागणी सध्या केली जाते. आमच्या स्टुडिओला आपण आलात आणि आपले बहुमूल्य वेळ आणि विचार आपण जनतेपर्यंत पोहोचवले त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद. आपण आमच्या गावचा प्रश्न मांडला त्याबद्दल आपलं ग्रामस्थाच्या वतीनं आणि वैयक्तिक माझ्या वतीनं आपलं हार्दिक आभार, हार्दिक आभार, हार्दिक आभार.
धन्यवाद. ओके.